मराठी मालिका विश्वातील अनेक मालिका प्रेक्षकांचं मन जिंकून घेत आहेत. तर याच मालिका प्रेक्षकांच्या चर्चेचा देखील विषय ठरतोय. तर अशातच zee marathi वाहिनीवर काही महिन्यापूर्वीच tula japnaar aahe ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेत अभिनेत्री Pratiksha Shivankar, अभिनेता नीरज गोस्वामी आणि अभिनेत्री महिमा म्हात्रे यांच्या मुख्य भूमिका आहेत. सध्या या मालिकेत अथर्वचं लग्न मायाबरोबर न होता मीराबरोबर होतं. तर मीराचा पुढचा प्रवास किती खडतर असणार आहे आणि त्याचसह मीराबरोबर कायम असणारी अंबिका ही स्वर्गवासी आहे हे सत्य तिला कधी माहीत पडेल यासाठी प्रेक्षक मात्र खूपच उत्सुक असतात. तर नुकतंच zee marathi वाहिनीने सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केलेल्या प्रोमोमध्ये मंजिरी मीराला अथर्वच्या पहिल्या बायकोबद्दल सांगते आणि ती स्वर्गवासी अंबिका रामपुरे आहे असं म्हणते. तर हे पाहून मीराला मोठा धक्का बसतो. तर अखेर मंजिरीने अंबिकाचं खरं रूप मीरासमोर आणलं आहे. तर यावर मीरा काय करेल आणि त्याचसह अंबिका तिला सत्य कसं समजावून सांगेल हे पाहण्यासाठी आणि मालिकेच्या अशाच काही खास अपडेट्ससाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.